अश्वमेध क्रीडा मंडळाच्या वतीने शहराच्या हृदयस्थानी म्हणजेच महात्मा फुले चौक औरंगपुरा येथे सत्तावीस ऑगस्ट मंगळवार रोजी दहीहंडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या दहीहंडी उत्सवामध्ये उत्सव समिती अध्यक्ष शिरीष बोराळकर तसेच कार्याध्यक्ष अनिल मखरिये यांनी प्रत्यक्ष सहभाग घेत कार्यक्रमाच्या आयोजनाची तयारीची पाहणी केली. या दहीहंडी उत्सवामध्ये मराठी अभिनेत्री नक्षत्रा मेढेकर यांना प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रित करण्यात आले.
गोविंदा अरे गोविंदा. तरुण गोविंदा पथकातर्फे पाच थराची मानवी मनोरे लावून इथे दहीहंडी सलामी देण्याची तयारी चाललेली आहे. तरी सर्व गोविंदांना विनंती आहे की त्यांनी या थराचा आनंद घ्यावा. अश्वमेध क्रीडा मंडळातर्फे सर्व गोविंद भक्तांचे हार्दिक स्वागत. गोविंदा. अतिशय उत्कृष्ट सुंदर असं हे सलामी तरुण.
ते आम्ही गेले अनेक वर्षापासून आम्ही दहीहंडीचा हा उत्सव, महाउत्सव आम्ही या एरियामध्ये करतो आणि अश्वमेध क्रीडा मंडळाचा एक एक खूप जुना क्रीडा मंडळ म्हणून त्याचं नाव लौकिक आहे.
आग्रा.
गणपती असो, दहीहंडी असो, नवरात्र असो, असे वेगवेगळे सण, हिंदू सण हे करण्याचं अश्वमेध क्रीडा मंडळाचे कार्यकर्ते अत्यंत सक सक्रिय असतात, तत्पर असतात. त्यामुळे आजच्या या दहीहंडीमध्ये मराठी सिने अभिनेत्री दरवेळेसप्रमाणे दरवर्षी आम्ही कोणीतरी सेलिब्रिटी बोलवतो, त्यावेळेस नक्षत्रा मेढेकर नावाची एक सिने अभिनेत्री आज या दहीहंडीला येणार आहे आणि त्या निमित्ताने मी सगळ्या दहीहंडी उत्साही कार्यकर्त्यांना आणि काय म्हणतात त्याला आपला गोविंदा कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला यावं आणि दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करावा. जे फोडेल त्यांना आम्ही मोमेंटो देणार आहोत दरवर्षीप्रमाणे, त्यांचं कौतुक करणार आहोत. अशा प्रकारचा हा सोहळा आहे.
या वर्षीचे दहीहंडी उत्सवचे अध्यक्ष आमचे मित्र शिरीष बोराळकर आहे, मी संस्थापक अध्यक्ष. यावर्षी आम्ही नक्षत्रा मेढेकर यांना बोलवलं आहे. दरवर्षी आम्ही उत्साहाने दह दहीहंडी करतो आणि अकरा थर केले तर एकशे एकावन्न एक लाख एकावन्न हजार देतो. खाली केले ते आमच्या पद्धतीने त्यांना आम्ही बक्षीस देतो आणि जे सलामीला येतात त्यांना आम्ही पाकिट आणि सन्मान करतो, बंद पाकिट देतो.
अ, हे अ, ह्यावेळेस जर पाहिलं आपण तर अ, जे मानवी थर जात असताना गोपाळांचा मोठा दुर्घटनेसोबत इजा होती त्यांना, मात्र ह्यावेळेस त्यांना काय सुविधा दिल्या जातात सरकारकडनं माहिती?
नाही त्यात नाही इजा तर होत नाही आता, पण ते आमच्या पंचवीस वर्षात तर झाली नाही इजा कोणाला. आम्ही त्याची आम्ही दखल घेतो आणि त्याचे इन्शुरन्स, ॲम्ब्युलन्स वगैरे सगळी व्यवस्था ठेवतो आम्ही.